आत्ता आपण भाकरी, चपाती आणि भात ह्याच्यासोबत वजन कमी करताना काय काळजी घ्यायची ह्याच्यावर व्हिडिओ बनवतोय. पण त्याच्या अगोदर एक अट आहे. अट म्हणजे तुम्ही करावे असं माझं होत आहे. व्हिडिओ फुकट बघू नका किंवा माझ्यासाठी बघू नका, त्याच्यामध्ये तुमचा स्वार्थ ठेवा, तुमचा फायदा घ्या. मी काय केलंय, वज्रासनात बसलोय, तुम्ही पण वज्रासनात बसा. हे आसन पण तेवढंच उपयोगी आहे. वज्रासन येत नसेल, गुडघं दुखतात तर मांडी घालून खाली बसा. फुकटचं नुसतं व्हिडिओ माझा ऐका, मी म्हणणार पण नाही, त्यात तुमचा फायदा व्हावा ह्यासाठी ऐकत ऐकत पण फायदा व्हावा. आता आपण जेव्हा भाकरी, भात, चपाती घेतो त्याच्याबरोबर काय पाहिजे, जी काय भाजी, आमटी, कालवण जे म्हणतो आपण ते आपल्याला फक्त प्रोटीनयुक्त पाहिजे. बघा मी काय म्हणतोय, जे काय कालवण असेल, भाजी असेल, आमटी असेल, जे कोण ह्या तिन्हीतलं काहीतरी शब्द वापरतो आपण, ते प्रोटीनयुक्त पाहिजे. भाकरी पाहिजे, चपाती पाहिजे, भात पाहिजे, ठीक आहे, ओके. आता काय करायचं, तुम्ही अंडी खाताय, चिकन खाताय, मासं खाताय, संध्याकाळच्या जेवणात अंडी, चिकन, मासं यापैकी काहीतरी घ्या, पण मसाल्याचं घ्यायचं नाही, जास्त मसाल्याचं घ्यायचं नाही, प्रमाणात मसाला. आता ह्याला काय असतं, ह्याच्यामध्ये प्रोटीन असल्यामुळे रिच प्रोटीन आहे, ह्याच्यात फायबर नाही. मग फायबरला लगेच जोड काय द्यायची, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, सलाडची. बघा मी काय सांगितलं, भाकरी, चपाती, भात ह्याच्यातून कार्बोहायड्रेट्स मिळाले, प्रोटीन आपल्याला चिकन, मासे, अंडे ह्याच्यातून प्रोटीन मिळालं, राहिलं काय फायबर, तर सॅलडमधून फायबर घेतलं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मी कुणालाही म्हणणार नाही की चिकन खावा, अंडे खावा, मासं खावा, कुणालाही म्हणणार नाही. जे विज्ञानातली माहिती आहे ते मी सांगतोय आणि जे काय अनुभव आहेत ते, त्यामुळे मी प-, कुणालाही म्हणणार नाही की तुम्ही हे खावा. आता जे खात नाहीत त्यांनी काय करायचं, मूग, मटकी, चवळी, उसळ जी काय असेल त्याची उसळ करा, वरण करा. जर तुम्हाला गॅसचा प्रॉब्लेम नसेल तर वर उसळ करा, गॅसचा प्रॉब्लेम होत असेल तर वरण करा लिक्विड स्वरूपात. त्याच्यासोबत लिंबू पाहिजे, अर्धा चमचा तूप पाहिजे आणि मग भात, भाकरी, चपाती. का लिंबू आणि तूप का, तर ते पूर्ण केलं तर त्याच्यामध्ये संपूर्ण प्रोटीन होतं, नाहीतर कडधान्यामध्ये नऊ अमिनो ॲसिड कमी असतात, हे लक्षात असू द्या. आता हे दोन गोष्टी मी सांगितल्या, त्याच्याबरोबर ताक, दही आणि, अं, ताक, दही, पनीर. पनीर आता तुमच्या विश्वासानं घ्या, मी म्हणणार नाही केमिकल आहे, हे आहे, ते आहे, काय सांगणार नाही. हे जे प्रोटीनचे सोर्स आहेत ते, आणि आठवड्यातून एक किंवा दोन वेळा प्रोटीनचं सोया चंक्स घेऊ शकताय, सोयाबीनचं हे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, सक-, चार टाइम खातो ना आपण तर वीस वीस ग्राम प्रोटीन कसं येईल, गुगलला थोडं सर्च करा. मग प्रत्येक वेळा थोडं थोडं भात, भाकरी, चपाती घ्यायचीच, त्याच्याबरोबर हे फायबर पायसाठी सलाड पाहिजे आणि मग ह्या प्रोटीनमधला सोर्स कोणता आहे, आणि हे सोडून तुम्हाला लाईटली कुठली भाजी पाहिजे ती घ्या, भाजी, आमटी, कालवण जे काय असेल ते. हे साधं सिंपल गणित आहे, ह्याच्या पलीकडे लय मोठं सायन्स किंवा लय मोठं बघत बसू नका. मग मी परत मग कोणतरी एखादा येणार म्हणणार नाही याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये ना साखर शुगर भरपूर असते, शुगर मग सोडून तुम्ही मग हे प्रोटीन हे घ्या. मी असलं काय सांगणार नाही, माझी भाषा अशीच आहे. त्यातनं कमेंट कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर दिला आहे, मला विचारायचं, मध्येच घुसून कमेंट करायचं नाही. सकाळी एक लय काल दुपारी व्हिडिओ केला, लय भारी मस्त पैकी. अजून का अजून दुपार व्हायचे म्हणजे चोवीस तास व्हायचे आहेत, तो जवळजवळ अडीच मिलियनच्या पुढे गेलाय, अडीच मिलियन तीन मिनिटाचा व्यायाम. आणि त्यात एक जण बहादर आलाय, म्हटला बायका ठेवायच्या अकाउंट गेला. आला का आपण शिवाजी महाराजांच्या का मा जन्मालोय महाराष्ट्रात, जरा जिभेला हाड नाही सगळ्यांना माहीत आहे, पण बायका बेका आपल्या पण घरात आपण कुणा तर पोटाला जन्म घेतलाय, माता आहे ती आपली, काहीतरी कुठं तर काय तर काय तर लावायचं. व्हिडिओ बघायचा पूर्ण, मग कमेंट करायचा. मला त्या बो ह्याच्यावर बोलायचं नाही लय, पण नको त्या कमेंट करू नका, मी उगा कोणाचं नाव घेणार आणि माझं तोंड पण फटकाळ पण आहे आणि चांगलं पण आहे, पण नको ते. नवरा बायको करतोय म्हणजे काय तर उगाच ती काउंट घेते, तर ती काउंट घेताना मी तुम्हाला माहिती पण सांगत असतोय. मी काउंट घेतलं माहिती थोडी सांगता येणार नाही, दोघां तुमचा वेळ वाचवतोय. मला काय इथं व्ह्यूज करायसाठी मग काय द- दर अर्ध्या तासाला मी काय तर कंटेंट टाकीन बसेल, तेवढा वेळ मला पण नाही. पण लोकांच्यात, आमच्या marathi बांधवांच्यात, marathi माणसाला खाली खेचायचं नाही की तोवर लगेच ट्रायला कोणतरी येतोच, अरे बायका पण ठेवायचे काय आकडे गेला. आता नंतर फोन करा, लय भारी सांगतो तुम्हाला काय गेला. बोल नका, प्रत्येक माता भगिनी आहेत आपल्या. तर अशाच माहितीसाठी फॉलो करा.